पोलिसाच्या माध्यमातून लोटालोटी झाली, धकाधकी झाली म्हणून एन्काउंटर करा. कारण ह्यो काटा आहे मराठ्यांच्या आणि भाजपच्या मधला, ह्यो काढावाच लागणार तरच आपली सत्ता येणार. म्हणजे सत्तेसाठी तुम्हाला मारायला लागला, तू खरंच बामणाच्या पोटचा आहे का? चलतोय सागर बंगल्यावर येतो, तो गांडीत दम आहे ना, थांबतो सागर बंगल्यावर. तुला बळी पाहिजे ना, मी बळी द्यायला तयार आहे, चल तुला बळी पाहिजे ना, मी येतो. पण मराठ्यांच्या डोक्यावर ओबीसी आरक्षणाचाच गुलाल टाकतो, नाही तर तुला सगळ्या सोयऱ्याचीच अंमलबजावणी करावं लागणार आहे. दोन्हीपैकी एक एक तर माझा मुर्दा वापस पाठव, नसता तुला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करून मराठ्याला ओबीसीत आरक्षण द्यावं लागेल. त्याशिवाय देवेंद्र फडणवीस तुला आता सुट्टीच नाही, तुला आता सुट्टीच नाही. यांनी तुम्हाला बारा तेरा मुद्दा सांगतो आणखीन काय काम केलं. यांनी नारायण राणे बोलायचा नसून त्याला विरोधात घालायला लावलं, बळच बोलायला लावलं. छगन भुजबळ यांनीच पुढे घातलं, छगन भुजबळ सदावर्तेला ह्याच देवेंद्र फडणवीस पुढे घातलं. कारण श्रद्धेय शब्द माणूस कोणाला वापरत असतो माहिती आहे तुम्हाला? अति जीवाच्याला. तो सदावर्त्या त्या देवेंद्र फडणवीसला म्हणत असतो श्रद्धेय देवेंद्रजी फडणवीस साहेब. बघा भाषणात तुम्ही इतक्या आपुलकीनं जीवाच्या माणसालाच माणूस बोलतो, त्याला पुढे घातलंय. आता तो याचिका करता झाला तर तो करत नसतो तरी केला आणि कोर्टाला निर्णय बदलायला लावला. मग मी कालपासून त्या कोर्टात सुद्धा सलाईन तोडून टाकले. अरे ज्या सरकार त्या न्यायालयाचा सन्मान ठेवला, सलाईन घातल्या, त्यांनी आमच्याकडून बी बोलायला पाहिजे, सरकारकडून बी बोलायला पाहिजे. कारण कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे ही जबाबदारी सरकारची. तुम्ही.